आज मस्त असं उन्हाळी वाळवणामध्ये ज्वारीच्या खारोड्या करूया. इथंही मी ज्वारी स्वच्छ धुवून घेतली आहे, याला वाळू घालून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला चक्कीतून काढून घ्यायचं आहे. चक्कीतून याला जाडसर असं काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे जाडसर चक्कीतून काढून घ्यायचं आहे. आता याला मी याच्यामध्ये ताक टाकून याला छान असं भिजू देते. एक घंटा याला भिजू द्यायचं आहे आपल्याला ताक टाकून. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं पाणी टाकायचं आणि ताक टाकून याला छान असं मुरू द्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला याला खारोड्याला लागते. आता इथं मी गंज ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकते आणि त्याच्यामध्ये जिरं टाकून याला थोडीशी फोडणी द्यायची आहे. हे लसण जिरं वाटलेलं आहे, छान तडकायचा होऊ द्यायचा आहे. थोडंसं लाल तिखट, हळद आणि थोडंसं मीठ याच्यामध्ये टाकायचं. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे रात्री शिजून ठेवायला लागते, कारण की सकाळी थंड होत नाही हे खारोड्या टाकायला. याच्यात थोडंसं पाणी टाकून थोडा तडका होऊ देते. थोडी उकळी आली त्याच्यामध्ये तीळ टाकून घ्यायचे आहेत. आणि आता याच्यात प्रा पाण्याचं प्रमाण वाढवायचं आहे. आता आपल्याला जेवढं हे शिजायसाठी लागते तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे पूर्ण याच्यामध्ये सोडून घ्यायचं. आता हे पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. याला छान मिक्स करून घेते मी आणि थोडं थोडं करून याच्यामध्ये सोडून घ्यायचं आहे. जरी तुम्हाला हे आत्ता पातळ दिसत असेल तर शिजून खूप घट्ट होते. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. वर्षभर टिकून राहत त्या खा खारोड्या, खायला पण खूप छान लागते. तर तुम्ही बाजरीचे सुद्धा करू शकता, आम्ही ज्वारीचेच करतो, बघू शकता असे. आता भरपूर प्रमाणे हे आळत आलेलं आहे आणि शिजत पण आलेलं आहे. याला झाकून ठेवायचं आहे आणि मी हे तसंच ठेवलेलं आहे झाकून याला. आता हे सकाळी बघू शकता असं घट्ट झालेलं आहे आणि याच्या छोट्या छोट्या खारोड्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. दोन दिवस खारोड्याला वाळू द्यायचं आहे आणि तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवू शकता. वर्षभर अगदी खारोडी छान राहते. आता इथं पूर्ण मी टाकून घेतले आहे खारोड्या. तर बघू शकता हे खारोड्या वाळल्यावर अशा दिसते आणि खायला पण खूप खमंग लागते. याला तेल टाकून सुद्धा तुम्ही भाजून खाऊ शकता.